हे बघा, निवडणूक लढवत असताना दडपण असतं प्रत्येकाला. एक दडपण असतं की आपण त्या कार्यामध्ये यशस्वी होऊ की नाही, विजयी होऊ शकू आपण, किती मतदान आपण म्हणजे लीडनी घेऊ शकू किंवा आपण अजून कुठल्या गोष्टी करू शकू, हे म्हणजे एक असतं, एक टेन्शन, बोदरेशन असतं.
निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली जातात, पण निवडणुकीनंतर लोकांना लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचताच येत नाही.
तर आपण त्यांच्यासाठी का निवडून आलोय की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. आणि जर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण अवेलेबलच नसलो तर मग आपण जे आलोय त्याचा काही उपयोगच नाही आहे ना.
समाजकारण ते नगरसेवक पद हा तुमचा प्रवास कसा होता?
समाजकारण ते नगरसेवक पद हा प्रवास चांगला आहे. जे दोन हजार बाराला मला भरपूर चांगले अनुभव आले. त्यावेळेसही मला देत होते तिकीट दोन हजार सतराला, पण मग मुलगी लहान असल्यामुळे मी त्यावेळेस नाही केलं.
आज प्रभाग क्रमांक वीस मधील प्रमुख अडचणी काय आहेत?
प्रभाग क्रमांक वीस मधील प्रमुख अडचणीमध्ये आज जर बघितलं गेलं तर भरपूर ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली नाही आहेत, म्हणजे रस्ते नाही आहेत काही ठिकाणी, किंवा महिलांच्या अजून काही पाण्याच्या वगैरे समस्या आहेत, प्रभागामध्ये स्वच्छतेची समस्या आहे. जे आम्ही जातोय लोकांकडे भेटीगाठी घेतोय तर तिथे लोक आम्हाला सांगतात की ताई आमची रस्त्यांची समस्या आहे किंवा आमच्याकडे काही ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. अशा वेगवेगळ्या समस्या लोक आम्हाला सांगतात की अशा अशा समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे. पण लोकांनी जर आम्हाला संधी दिली आणि आम्ही जर यावेळेस आमचा विजय झाला तर आम्ही नक्कीच त्या समस्या सोडवू.
नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक वीस मधील शिवसेना पक्षाच्या इच्छुक उमेदवार सौ Durga Nitin Chide मॅमला भेटणार आहोत. नमस्कार मॅम, पहिल्यांदा तर तुमच्या शैक्षणिक आणि राजकीय पार्श्वभूमीबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
नमस्कार. शैक्षणिक म्हणजे मी शिक्षण झाल्यानंतर फॅशन डिझायनिंग केलं. मी एक स्वतः एक फॅशन डिझायनर होती, पण एक म्हणजे जबाबदारी पडली लग्न झाल्यानंतर, त्यानंतर मी मग ते बंद केलं. मग मी राजकीय क्षेत्रामध्ये गेली. माझे मिस्टर राजकीय क्षेत्रामध्ये असल्यामुळे मग मला इथे राजकारणाची आवड निर्माण झाली आणि मी राजकीय क्षेत्रामध्ये गेली. म्हणजे समाजकार्य करण्याची मला पहिल्यापासून आवड होती. मी मामांकडे लहानची मोठी झालेली आहे, तर मामांना पण सामाजिक कार्यामध्ये फार म्हणजे अनुभव होता, सामाजिक कार्य करण्याची आवड होती. मग मलाही ती आवड अगोदरपासूनच होती. पण नंतर लग्न झाल्यानंतरही माझे जे मिस्टर आहेत त्यांनाही समाजकार्याची आवड होती. माझे सासरे जे आहेत साहेबराव चिडे, ते एकोणावीसशे ब्याण्णवला त्यांनी शिवसेना पक्षाकडूनच इलेक्शन लढवलं होतं. त्यावेळी ते फक्त पस्तीस मतांनी त्यांचा पराभव झाला. पण त्यानंतर माझे जे मिस्टर आहेत त्यांना बालपणापासनं म्हणजे शिवसेनेचंच कार्य करण्याची आवड होती. राजकीय क्षेत्रामध्ये, समाज सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी पूर्वीपासनं भरपूर कामं केलेली आहेत आणि ते पहिल्यापासनं म्हणजे राजकीय क्षेत्राची त्यांना आवड आहे निर्माण. मग माझं लग्न झाल्यानंतरही मलाही म्हणजे राजकारणाची आवड होती, सम सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड होती. मग मी दोन हजार बाराला मी स्वतः इलेक्शन लढवलं शिवसेनेकडनंच.
आणि त्यावेळेस थोड्या फार कमी मतांनी पराभव झालेला आहे आमचा त्यावेळेस. आणि मला अजूनही राजकारणामध्ये फार आवड आहे. असं नाही की माझे मिस्टर म्हणतायत की तू राजकारणामध्ये उभी राहा आणि तू इलेक्शन लढव, असं नाही. मला स्वतःलाही ती आवड आहे की राजकीय क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे, सामाजिक क्षेत्रात काम केलं पाहिजे आणि म्हणजे लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल आणि लोकांच्या समस्या कसे सोडवता येईल, प्रभागामध्ये लोकांपर्यंत जाऊन आणि आपण कसं कार्य करता येईल, हे मला पहिल्यापासून आवड आहे. मिस्टरांपासूनही त्याच्या मला म्हणजे भेटलं आहे की की आपल्याला करता येईल आणि आपण करू शकतो. त्यामुळे मला स्वतःलाही उभं राहण्याची इच्छा आहे आणि इलेक्शन लढवून एक निवडून येऊन आणि प्रभागामध्ये सामाजिक कार्य करण्याची आवड मी स्वतःही ठेवती.
समाजकारण ते नगरसेवक पद हा तुमचा प्रवास कसा होता?
समाजकारण ते नगरसेवक पद हा प्रवास चांगला आहे. जे दोन हजार बाराला मला भरपूर चांगले अनुभव आले आणि त्यानंतर दोन हजार सोळा सतरालाही मी तयारी केली होती. पण त्यावेळेस कसं माझी मुलगी लहान असल्यामुळे मी नंतर मग नाही, म्हणजे त्यावेळेसही मला देत होते तिकीट दोन हजार सतराला, पण मग मुलगी लहान असल्यामुळे मी त्यावेळेस नाही केलं. पण आता परत दोन हजार पंचवीसला मी इलेक्शन लढवण्यासाठी तयारी केलेली आहे आणि ओ बी सी महिला ब या गटातनं मी इलेक्शनसाठी उभी राहून आणि शिवसेना पक्षाकडनं मी इलेक्शन लढवणार आहे. इच्छुक आहे उमेदवार मी.
अ, एक महिला उमेदवार म्हणून महिलांचे प्रश्न सोडवताना तुम्हाला जास्त फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
हो, वाटतं ना. महिला उमेदवार असल्यानंतर ज्या महिला असतात प्रभागामधल्या, त्या एक महिलेपर्यंत जाऊन आणि कशा स्पष्टपणे बोलू शकतात आणि आपल्याशी संवाद साधू शकतात की ताई इथे या समस्या आहेत, इथे त्या समस्या आहेत, त्या मोकळ्यापणाने माझ्याबरोबर बोलून आणि त्या समस्या मला सांगू शकतात आणि आपण त्यांचं जे आहे समस्या ते सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल.
आज निवडणूक लढवत असताना कसलं दडपण आहे का? जर दडपण असेल तर ते कसलं आहे? अपयशाचं, जबाबदारीचं की अपेक्षांचं?
हे बघा, निवडणूक लढवत असताना दडपण असतं प्रत्येकाला. एक दडपण असतं की आपण त्या कार्यामध्ये यशस्वी होऊ की नाही, किंवा आपण ज्या प्रभागामध्ये समस्या आहेत त्या आपण सोडवू शकू की नाही आणि आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू, किंवा आपला यश किती आपल्याला प्रमाणात मिळेल, किंवा आपला किती यांनी विजयी होऊ शकू आपण, किती मतदान आपण म्हणजे लीडनी घेऊ शकू, किंवा आपण अजून कुठल्या गोष्टी करू शकू, हे म्हणजे एक असतं, एक टेन्शन, बोधरेशन असतं, ते आहे थोडंफार.
अ, आजचा नेता कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
हां, सर्वांसाठी उपलब्ध असणारा असावा आणि सर्वांच्या समस्या सोडवणारा असावा. सर्वसामान्यांमधला एक नेता हा आज असायला हवा आणि सर्वांसाठी कार्य करणारा आणि सर्वांच्या समस्या सोडवणारा, सर्वांना म्हणजे प्रत्येक गोष्टी उपलब्ध करून देणारा असावा. प्रत्येक लहान मुल असो, महिला असो किंवा वृद्ध असोत, असे जे असतात त्यांच्यापर्यंत पोहोचून आणि त्यांच्या प्रत्येक समस्या जाणून घेऊन प्रभागामध्ये फिरून आणि त्यांच्या प्रत्येक समस्यांचं म्हणजे आपण जाणून आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा एक नेता असावा.
राजकीय क्षेत्रात आश्वासनं दिली जातात आणि ती आश्वासनं पूर्ण केली जात नाही असा आरोप नेहमीच या क्षेत्रावर असतो, तर हा आरोप कसा खोडून काढाल?
हा आरोप खोडून काढण्यासाठी मी जितकं होईल, म्हणजे आज जो लोक माझ्यावरती विश्वास ठेवतायत तो विश्वासाला पात्र होण्यासाठी मी भरपूर प्रयत्न करेल. आणि जे लोक आता म्हणतायत की नाही की नेता असा आहे तर, पण त्या गोष्टींना मी पुरेपूर म्हणजे सामोरं जाऊन आणि प्रभागामध्ये काम पूर्ण करून दाखवेन. जर लोकांनी मला ही या वेळेला संधी दिली तर त्या संधीचं नक्की मी सोनं करून दाखवेल आणि प्रत्येकापर्यंत पोहोचून आणि मी त्यांना तो जो समज आहे गैरसमज तो दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
आज प्रभाग क्रमांक वीस मधील प्रमुख अडचणी काय आहेत असं तुम्हाला वाटतं?
प्रभाग क्रमांक वीस मधील प्रमुख अडचणीमध्ये आज जर बघितलं गेलं तर भरपूर ठिकाणी रस्त्यांची कामं झालेली नाही आहेत, म्हणजे रस्ते नाही आहेत काही ठिकाणी, किंवा महिलांच्या अजून काही पाण्याच्या वगैरे समस्या आहेत, प्रभागामध्ये स्वच्छतेची समस्या आहे, किंवा काही ठिकाणी म्हणजे भरपूर अशा समस्या आहेत की प्रत्येक म म्हणजे आम्ही जातोय लोकांकडे भेटीगाठी घेतोय तर तिथे लोक आम्हाला सांगतात की ताई आमची रस्त्यांची समस्या आहे किंवा आमच्याकडे काही ड्रेनेजची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. अशा वेगवेगळ्या समस्या लोक आम्हाला सांगतात आहेत की अशा अशा समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे. पण लोकांनी जर आम्हाला संधी दिली आणि आम्ही जर यावेळेस आमचा विजय झाला तर आम्ही नक्कीच त्या समस्या सोडवू आणि त्यांनी दिलेल्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करून दाखवू.
निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली जातात, पण निवडणुकीनंतर लोकांना लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचताच येत नाही. तर ह्या पार ही पारदर्शकता तुम्ही कशी मेंटेन कराल?
नाही, असं काही नाही की आता लोकांना जर निवडणूक झाल्यानंतर आणि लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचता येत नाही असं काहीच नाही. मी एक सर्वसामान्य लोकांमध्ये राहणारी आहे पहिल्यापासनं आणि आमच्या कॉलनीमध्ये असं कुठलंही नाही आहे की मी कोणाबरोबर बोलणं नाही किंवा हे नाही. आणि मी आजही म्हणजे अर्ध्या रात्री कोणी आलं आणि एक आवाज जरी आम्हाला दिला तरी आम्ही सर्वांसाठी म्हणजे लगेच अवेलेबल असतो की नाही काय मावशी तुमचं काय काम आहे किंवा काय आहे. आणि असं नाही की आपण एक आपण एक राजकीय नेता झालो म्हणजे वेगळं काही, आपण त्यांच्यासाठी का आलो आहेत, निवडून त्यांनी आपल्याला दिलेलं आहे तर आपण त्यांच्यासाठी का निवडून आलो आहे की त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. आणि जर त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण अवेलेबलच नसलो तर मग आपण जे आलो आहे त्याचा काही उपयोगच नाही आहे ना. आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं, सर्वसामान्यांमध्ये जाणं किंवा सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांच्या समस्या सोडवणं याच्यासाठी तर लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवला आहे ना, त्या विश्वासासाठीच तर आपण पात्र ठरलो पाहिजे. तर असं कुठलंही होणार नाही की आपण निवडून आलोय मग आपण लोकांपर्यंत पोहोचणार नाही किंवा लोकांच्या भेटीगाठी नाही. कधीही मला म्हणजे कोणी मला कुठल्याही समस्या सांगितल्या प्रभागामधनं किंवा माझ्याकडनं ज्या अपेक्षा असतील त्या नक्की मी पूर्ण करेन. आणि कधीही माझ्या घरी कोणी आलं आणि सांगितलं की ताई हे असं आहे तर असं कधीच होणार नाही की मी त्यांना भेटणार नाही. प्रत्येक वेळेस मी त्यांना भेटणार, त्यांच्यासाठी ज्या त्यांच्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.
रस्ते, पाणी, लाईट या बेसिक नीड्स असतात आपल्या, पण या पलीकडे जाऊनही काही विकास असतो. तर तुमचं तुमच्या प्रभागाबद्दलचं काय विजन आहे वेगळं?
माझ्या प्रभागाबद्दलचं विजन म्हणजे आता काही ठिकाणी भरपूर समस्या आहेत, त्या सोडवण्याचा आपण निश्चित हे करू. काही ठिकाणी रोज झाडूवाले येत नाहीत, साफसफाईवाले येत नाहीत, काही ठिकाणी घंटागाडी येत नाही किंवा मग कुठल्याही गोष्टींचा म्हणजे असं की समस्या असतात काही प्रभागामध्ये की कुठेतरी उघड्यावरती कचरा पडलेला आहे, मग तिथे साफसफाई नाही आहे किंवा कुठल्याही ठिकाणी असं म्हणजे काही जे ओपन स्पेस आहे तिथे लोकं जातात आहेत, घाण करतात आहेत, कचरा टाकतात आहेत किंवा मग रस्ते आहेत, काही खड्डे आहेत रस्त्यांना, ते होत नाही आहेत, काही छोटे छोटे मुलं खेळतात पडतात, मग त्या गोष्टी सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आपल्याला जर संधी मिळाली तर त्या संधीला आपण पुरेपूर उतरण्याचं आपण मानस ठेवतो की नाही, आपण ह्या आपल्याला मिळालेली संधी आहे आणि आज आपण त्या लोकांचे जे कार्य आहेत ते पूर्ण करायचे आहेत की पुढच्याही पाच वर्षाला लोकांनी आमच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे की नाही, यांनी आपल्यासाठी म्हणजे आज हे आलेत आणि यांनी कार्य केलेलं आहे, मग पुढच्या पाच वर्षाला स्वतः मला लोक म्हटले पाहिजेत की नाही, तुमचं काम चांगलं आहे आणि तुम्ही आता परत या पंचवार्षिकला उभे राहा म्हणून.
सत्ता नसताना सेवा करता येते हे आपण कसे सिद्ध केले?
सत्ता नसताना सेवा करता येते म्हणजे मी माझ्या प्रभागामधनं पहिल्यापासूनच म्हणजे सामाजिक कार्य करत आली. जसं की प्रभागामध्ये नवरात्राचा कार्यक्रम असो किंवा सहा डिसेंबर असो किंवा मग चौदा एप्रिल असो, अशा सर्व कार्यक्रम आम्ही घेत गेलेलो आहे. प्रभागामध्ये सर्व प्रकारचे लोक राहतात, पण त्या सर्व प्रकारच्या लोकांमध्ये मिळून मिसळून कसं राहता येईल किंवा प्रभागामध्ये कसं कार्य करता येईल ते मी म्हणजे पहिल्यापासून समाजकार्य करत गेलेली आहे. प्रत्येक आमच्या प्रभागामध्ये कार्यक्रम होतात, म्हणजे रामनवमीचा कार्यक्रम होतो, आमच्या इथे दत्त जयंतीचा कार्यक्रम होतो, आमच्या इथे भरपूर असे जे आहेत की मंदिरामध्ये असो किंवा इतरही क्षेत्रामध्ये म्हणजे भरपूर जे कार्यक्रम आहेत ते मी घेत गेलेली आहे पहिल्यापासनं. आणि आमच्या इथे चौदा एप्रिलचाही आम्ही आत्ता जो कार्यक्रम होता तो खूप चांगल्या प्रमाणात घेतला म्हणजे आणि सहा डिसेंबरचाही आता जो कार्यक्रम होता तोही आम्ही छान प्रमाणामध्ये तिथे घेतला आणि भरपूर लोकांचा प्रतिसाद होता. तिथे आम्ही अन्नदान वगैरे अशा काही गोष्टी घेतल्यात आणि मग या प्रकारातनं आम्ही समाजकार्य करू शकतो असं मला वाटतं.
समाजकार्य करत असताना खूप साऱ्या अडचणी येतात, तुम्हाला आलेले अनुभव कोणते होते?
समाजकार्य करताना अनुभव भरपूर आलेले आहेत. काही अडचणी येतात की काही आपल्याला सर्व प्रकारचे लोक भेटतात, असं नाही की प्रत्येकजण आपल्याच फेवरमध्ये काम करताना भेटतो असं काही नाही. सर्व प्रकारचे लोक असतात की ज्यांना आपण आवडतो किंवा काही असे असतात की ज्यांना आपण नाही आवडत. पण मग आपल्या सर्व प्रकारच्या लोकांना समजून घेणं, त्यांच्यापर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी बोलणं या सर्व गोष्टी कराव्या लागतात. आणि प्रत्येक लोकांना म्हणजे असं आहे की वाटतं की हा गेला पाहिजे पुढे किंवा नाही गेला पाहिजे किंवा यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी तसं केलं पाहिजे. प्रत्येक लोकांचा अनुभव आपल्याला घ्यावा लागतो आणि प्रत्येकांपर्यंत त्यांचं मन समजून घ्यावं लागतं. आणि त्यामुळे मग मी प्रत्येकाशी नाळ जोडण्याचा एक प्रयत्न करत गेलेली आहे की प्रत्येकाशी आपले नाळ कसं काय जोडल्या जाईल किंवा आपण कसं लोकांशी जोडल्या जाऊ, कसं संपर्कात आलं जाऊ, लोकांच्यापर्यंत पोहोचता पोहोचता येईल आपल्याला, अशा सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत. त्यामध्ये काही लोक असे भेटतात की त्यांना वाटतं की नाही खरंच खूप छान आहे. काही आपल्याला जे नावडते असतात त्यांना असं वाटतं की नाही, यांनी नाही करावं राजकारण, यांनी नाही जावं त्या गोष्टीकडे. ठीक आहे, सगळ्या लोकांचा अनुभव घेऊन आणि आपण आपलं कार्य करत राहायचं. आपल्याला सर्व प्रकारचे लोक भेटतात, पण आपण आपलं कार्य कुठेही थांबवायचं नाही. आपण आपलं जो पहिल्यापासनं एक निर्धार आहे की नाही आपल्याला सामाजिक क्षेत्र जायचं आहे आणि आपल्याला नगरसेवक व्हायचं आहे, तर त्यामुळे सर्वच लोकांना आपलंसं समजून आणि त्यांच्यापर्यंत पोहोचत राहून कार्य करत राहायचं, हेच मी करणार आहे.
लोकांनी तुम्हाला तुमच्या कामाने ओळखलं पाहिजे की नावाने?
आजपर्यंत लोक मला फक्त नितीन चिडे यांच्या मिसेस या नावाने ओळखत आलेले आहे, पण यापुढे मला लोकांनी माझ्या कामातनं मी जे कार्य केलेले आहेत त्या कार्यातनं मला त्यांनी माझी ओळख निर्माण झाली पाहिजे असा मी प्रयत्न करेन.
प्रभागातल्या लोकांनी तुम्हाला पुढील पाच वर्षासाठी संधी दिली तर तुम्ही पहिले कोणते पाच निर्णय घ्याल?
पहिले पाच निर्णय असे असतील की प्रभागामध्ये जय भवानी रोड इथे रस्त्यांमध्ये भरपूर खड्डे आहेत, तर जय भवानी रोडचा जो रस्ता आहे तो पूर्ण कॉन्क्रिटीकरण करणे आणि प्रभागातील इतरही काही रस्ते असतील की जिथे खड्डे किंवा प्रभागातील रस्ते खराब आहेत तर ते पूर्ण कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम मी तिथे करेल. आणि आमच्या प्रभागामध्ये मिलिटरी हद्दीला लागून जो आमच्या प्रभागातील एरिया आहे तिथे संरक्षण भिंत उभारण्याचं काम मी करेन, कारण तिथे जो बिबट्याचा जो प्रश्न आहे ती खूप म्हणजे खूप मोठी समस्या झालेली आहे लोकांना, की तिथे ते बिबट्याच्या त्रासाला वैतागलेले आहेत लोक, त्यासाठी संरक्षण भिंत उभारण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि आमच्या प्रभागा प्रभागामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासनं म्हणजे पूर्ण नाशिक रोडचाच एक प्रश्न आहे की नाट्यगृह नाही आहे नाशिक रोडमध्ये, तर ते नाट्यगृह उभारण्याचा तो मी प्रयत्न करेन की नाही जेणेकरून आपल्या इथे एक नाट्यगृह झालं पाहिजे, जे काही कार्य करण्यासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमांसाठी नाट्यगृह हवं, यासाठी मी प्रयत्न करेन. आणि म्हणजे चौथा जे मुद्दा आहे माझा की प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी पाण्याची समस्या आहे, तर त्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या अशी आहे की पाईपलाईन खूप जुने झालेले आहेत, आता पूर्वीच्या ज्या पाईपलाईन आहेत त्या जुन्या झालेल्या आहेत, तर त्यामुळे प्रभागामध्ये कमी दाबाने पाणी येतं, तर त्या कमी दाबाच्या पाण्यामुळे काही वेळेस खराब पाणी येतं, तर त्यामुळे लोकांना फार त्रास होतो त्या गोष्टीमुळे, लोकांना पाणी येत नाही दोन दोन दिवस किंवा खराब पाणी येतं, त्यामुळे मुलं काही आजारी वगैरे पडतात. त्या म्हणजे नवीन एक पाईपलाईन टाकण्याची मी जे आहे ते काम करेन की नाही जेणेकरून लोकांना पाण्याची समस्या लोकांची सोडवता येईल किंवा लोकांना त्या समस्येपासनं हे मिळेल की नाही आपल्याला आता पाणी चांगलं येते, नवीन पाईपलाईन टाकण्याचा प्रयत्न करेन. ओपन स्पेस जे आहे आता प्रभागामध्ये भरपूर असे ओपन स्पेस आहेत ते असेच आहेत. मग तिथे सुशोभीकरणाचं जे काम आहे की नवीन तिथे सुशोभीकरून क करण करून आणि नवीन आपण काहीतरी करू शकतो किंवा मुलांना गार्डन म्हणा किंवा असे महिलांना ग्रीन जिम म्हणा, अशा कुठल्या गोष्टी आपलं उपलब्ध करून देऊ शकतो जे ओपन स्पेस पडलेले आहेत तिथे. या पाच प्रमुख समस्या सोडल्या तर प्रभागामध्ये इतरही काही समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. म्हणजे भरपूर असे, असं नाही आहे की याचच याच पाच समस्या प्रभागामध्ये आहे, भरपूर काही समस्या आहेत प्रभागामध्ये. लोकांनी जर माझ्यापर्यंत पोहोचून आणि मला त्या समस्या सांगितल्या तर मी नक्कीच त्या समस्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन.
महिला म्हणून राजकारणात उतरताना कोणती आव्हानं जाणवली?
महिला म्हणून राजकारणात उतरताना भरपूर काही आव्हानं जाणवलीत. म्हणजे प्रत्येक व्यक्ती वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात, त्यांच्याशी संपर्क साधणं, बोलणं किंवा भरपूर काही गोष्टी असतात की त्याचा अनुभव आलेला आहे आणि आपल्याला कसं कार्य करता येईल, लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, लोकांच्या समस्या कशा सोडवता येतील, असे काही अनुभव आलेत भरपूर. काही काही चांगले अनुभव आलेत, काही वाईटही अनुभव आलेत. जे राजकारणात उतरणं आणि राजकारणात काम करणं हे काही सोपं नसतं. राजकारणात उतरणं म्हणजे की तसं बघायला गेलं तर आपण जे म्हणतो, जी म्हण आहे, राजकारणात उतरलोय आपण आणि ताकही फुंकून प्यावं, या प्रकारचं असतं.
तुमच्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक किंवा महिलांसाठी काय विशेष उपाययोजना कराल?
ज्येष्ठ नागरिकांचं जर बघायला गेलं तर ज्येष्ठ नागरिकांसाठी मी पहिले एक योगा सेंटर उभारणार आणि त्यांना एक हास्य क्लब, म्हणजे हास्य क्लब उपलब्ध करून देणार, त्यासाठी जागा उपलब्ध करून देणार हास्य क्लबसाठी. आणि जे महिलांचं जो तुम्ही म्हणताय की महिलांसाठी काय करणार, तर महिलांसाठी म्हणजे माझ्या प्रभागातल्या ज्या महिला आहेत त्या निर्भयपणे वावराव्यात यासाठी मी पूर्ण प्रभागामध्ये सी सी टी व्ही लावण्याचा प्रयत्न करेन आणि सी सी टी व्ही लावून पूर्ण प्रभाग भयमुक्त करण्याचा प्रयत्न नक्कीच करेन.
स्थानिक महिलांनी राजकारणापर्यंत पोहोचावं किंवा राजकारणात यावं यासाठी त्यांना काय आवाहन कराल?
स्थानिक महिलांनी म्हणजे आज काही महिला अशा आहेत की घराच्या बाहेर नाही पडत, तर त्या महिलांनी बाहेर पडावं, राजकारणात यावं, म्हणजे काही त्यांना अनुभव येतात किंवा बाहेर फिरल्यामुळे, बाहेर गेल्यामुळे त्यांना एक भयमुक्त होतो की म्हणजे स्वतःचा एक अनुभव येतो बाहेर गेल्यानंतर किंवा लोकांच्या संपर्कात आल्यानंतर लोकांच्या समस्या सोडवता येतात किंवा लोकांमध्ये फिरता येतात. तर थोडंसं महिलांनी बाहेर पडायला पाहिजे असं मला वाटतं.
प्रभाग क्रमांक वीस मधील जनतेला, नागरिकांना जर काही आवाहन करायचं असेल तर ते काय असेल, काय कराल?
प्रभाग क्रमांक वीसमधल्या लोकांना मी एकच आवाहन करेन की प्रभाग क्रमांक वीसमधल्या लोकांनी मला यावेळेस माझ्यावरती विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून मला भरभरून मतांनी निवडून द्यावं आणि मी तुम्ही मला जो माझ्यावरती विश्वास ठेवला ते विश्वासास नक्कीच पात्र उतरण्याची मी पूर्ण प्रयत्न करेन आणि त्यांनी दिलेल्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन.
जर तुम्हाला स्वतःलाच मत द्यायचं असेल तर तुम्ही का द्याल?
स्वतःलाच मत यासाठी देईल देईल की तसं बघायला गेलं तर माझा जन्म इथे झालेला आहे आणि माझं सासरही इथेच आहे, त्याच्यामुळे मला या प्रभागाची भरपूर अशी माहिती आहे की प्रभागामध्ये काय आहे काय नाही. आणि मी म्हणजे कसं आहे, मला एक आहे ना जिद्दी स्वभाव आहे की जे काम हाती घेतलं आहे ते पूर्ण करायचंच आहे आणि मला असं वाटतं की मी करू शकते ते काम. गेल्या म्हणजे तसं पाहायला गेलं तर पंधरा ते वीस वर्ष झाले आमच्या हातात कुठलीही सत्ता नव्हती. सत्ता नसतानाही आम्ही प्रभागामध्ये जे काही कामं करता येतील ते सर्व आम्ही कामं करत गेलो. लोकांच्या काही समस्या असो, लोक आम्हाला काही समस्या सांगतात की आज पाणी नाही आलं, आज झाडूवाला नाही आला किंवा काही काही समस्या असोत त्या आम्ही सोडवतो. म्हणजे कुठलीही सत्ता माझ्या हातात नसतानाही मी प्रभागामध्ये भरपूर काही कार्य केलेले आहेत. माझे मिस्टरही गेल्या पंचवीस वीस पंचवीस वर्षांपासनं या प्रभागामध्ये कार्यरत आहेत. ते कार्य करतच असतात, त्यांचे कार्य नेहमी चालू असतात. इथे हे का काही समस्या आहे, तिथे काही समस्या आहेत, ते त्या समस्या सोडवण्याचा नक्की प्रयत्न करत असतात. तर जर आमच्या हातात सत्ता नसतानाही आम्ही हे सर्व कार्य केले, जर मी मला माझ्या हातामध्ये सत्ता आली आणि जर मी निवडून आली तर मी अजूनही चांगले कार्य नक्की करण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे काही सत्ता नसतानाही केलं तर आता सत्ता आल्यानंतर म्हणजे कुठली महिला असो किंवा कोणी असो, ते आले माझ्यापर्यंत, ताई हे आहे असं काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न मी नक्की सोडवेन. कारण त्यावेळेस माझ्या हातात सत्ता असेल तर मला अजून सोपं जाईल की लोकांच्या समस्या अजून चांगल्या सोडवता येतील मला.
एक शेवटचा प्रश्न, सत्ता की काम?
काम सर्वात आधी तर काम, पण त्याबरोबर सत्ताही हवी, कारण कामं करण्यासाठी सत्ता असायला हवी. जर कामं करायचे ठरले तर आपल्या हातामध्ये सत्ता पाहिजे, म्हणून अगोदर काम आणि मग सत्ता. नमस्कार, मी प्रभाग क्रमांक वीसमधनं शिवसेना पक्षाची नगरसेविका या पदासाठी इच्छुक उमेदवार सौ Durga Nitin Chide.
धन्यवाद.